माझ्याच तालुक्यातील तांदूळवाडी गावातील एका हर्षलने आज आत्महत्या केली. ती काल ती धक्कादायक आहे. आणि त्याच्या घरी मी गेलेलो होतो पूर्वी. त्याने नवीन आयुष्य सुरू केलेलं, नव्याने, तरुण मुलगा होता. त्याने सब कॉन्ट्रॅक्ट घेतलेले जीवन प्राधिकरणाचे. तो इतका हे झाला होता, नर्वस झालेला, कारण देणी म्हणजे काम करत गेला उत्साहाने. जवळपास 1 कोटी 40 लाख रुपयाची कामं केली. ती कामं करण्यासाठी 65 लाख रुपये बाहेरून त्यांनी घेतले, कारण सरकारकडून बिल मिळत नाही, मग कामं कशी करणार? म्हणून त्या बिचाऱ्याने, त्याला असं भोळेपणानं वाटलं की काय सरकारच आहे, सरकार पैसे देईल. पण ज्यावेळी सगळे देणेकरी दारात उभे राहायला लागले, त्यावेळी त्या बिचाऱ्याने आत्महत्या केली. आता हा मी लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आणि आधी पण सतत सांगत होतो कॉन्ट्रॅक्टरना की कुणी कामं घेऊ नका, कामं घेतली तर बिलं मिळणार नाही, कारण यांनी आता अशा अशा योजना जाहीर केल्या आणि त्याचा परिणाम हा झाला की महाराष्ट्रात अनेकांनी कामं घेतली. आज जवळपास 5 लाख कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्रात आहेत की ज्यांचे पेमेंट्स मिळालेले नाहीत.